कसली मोठी आहे. तर बघू शकता बघा, दिसतोय तुम्हाला इथे टायगर झोपलेला आहे.
बाहेर नाही.
तो बघू शकता आलेला आहे बाहेर, मारामारी चाललेले आहे इथे आता. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे म्हणजे आता झू, मुंबई झूला. तर आता इथे ऑनलाईन तिकीट देखील अवेलेबल केलं आहे, त्यामुळे आता पहिल्यासारखी गर्दी होत नाही आहे. म्हणजे तुम्ही ऑनलाईन स्कॅन करून लगेच तिकीटही करू शकता. कारण पहिला कसं असायचं की फिजिकली तिकीट अवेलेबल होते. आता मी आलो तर बघितलं की मशीन्स लावलेलं आपल्या ATVMचे कसे म्हणजे लोकल तिकीटचे काढताना तेव्हा ATVMचं असतं, तसं आता हे आलेलं आहे, मशीन आलेले आहे. तर तुम्ही त्यानुसार मशीन म्हणजे स्कॅन करून आपला तिकीट लगेच हातात येते, त्यामुळे आता गर्दी होत नाही. आता इथून आपण एंट्री मारूया, बघूया आतमध्ये. इथं आता अस्वल तिकडे आलेलं आहे, पहिलं तर बघू अस्वल तर कुठे दिसत नाही, कुठे आहे की नाही अस्वल? ओंकार अस्वल झोपला असेल कुठे, ते झोपला असेल कुठेतरी अस्वल, बघू शकता. आता इथे अस्वल वगैरे ते काय दिसतच नाही, बघू पुढे जाऊन काय बघू शकतो. बघा दिसतोय तुम्हाला इथे टायगर झोपलेला आहे, पण तो काही यायला मागत नाही आहे इथे. तो शांत झोपला, त्या साईडला एक झोपलेला आहे आणि एक इकडे झोपलेला आहे, असे दोघं जण आहेत. तो कोण यायला मागत नाही इथे, तो काय बाहेर यायला मागतच नाहीये. ते इकडे बसून राहिले दोघं पण. फक्त आता पुढे आलेलं आहे मस्त. आता इथं सांबा, पानगोडा, हिप्पो आणि पँगविन वगैरे पण आहे. इथं मॅप आहे, तुम्ही बघू शकता इथे. आज आणि आपल्यासोबत अजून एक मेंबर नंतर जॉईन होणार आहे. सगळं म्हणजे शूट वगैरे झाल्यावर आणि एक अजून आम्ही एका ठिकाणी शूट म्हणजे एक नवीन वस्तू वगैरे किंवा काय घेण्यासाठी तर तिकडे आम्ही जाऊ. तर आता बघू आम्ही एक्झॅक्टली जाऊ की नाही माहित नाही. आज आमच्यासोबत एक अजून एक मेंबर ऍड होतो, तर आपण बघूया थोड्या वेळात. बघू शकतो इथे माकडे आहेत, माकडं आपण नेहमीच बघतो. आता इथली माकडं बघा तुम्ही, झोपा बघा इकडे कसं एकदम हे बनवलेलं आहे स्ट्रक्चर बघा. आता काय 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 चालू काय त्यांचं, कसं झोपलाय एकदम अशी <laughs> काय.
काय काय चालू काय तुझं? त्यांची मारामारी चाललेली आहे.
ते थांब थांब थांब.
ए, ए, मारामारी चालली आहे दोघांची. खुन्नस, फुल खुन्नस,
दोघं बघा कसे बसले एकमेकांना लटकला
फुल खुन्नस चाललेले आहे इथे.
दोघं मस्ती करतायत.
कोण जिंकेल तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा.
आता लटके लटकत लटकला बघा, लटकेला
टार्झन तर टार्झन करतो.
जसे घरी नाही का भाऊ बहिणींची मारामारी चालू असते तशी मारामारी नवरा बायको
मारामारी चाललेले आहे इथे. आता हे वेगळे यांचे चाललेले. अरे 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 बस बस बस. अरे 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 किती किती दे.
मारामारी करतात.
मित्रांनो, इथे तुम्हाला पाण्याची बॉटल अलाउड नाही आतमध्ये स्वतःहून घेऊन येण्यासाठी. तर बिसलेरी वगैरे तुमच्याकडे असेल तर बॉटल वगैरे पाणी पिऊन टाकून द्यावे लागतं. आणि जशी तुमची बॉटल असेल घरात वगैरे तर ती तिकडे जमा केली जाते. तर काय नियम आहे मला माहित नाही, पण बॉटल अलाउड नाही आहे. तर बघू शकता डिअर इथे आहे. इथं सगळे सर वगैरे खाते. इथं बघू शकता आता बर्ड्स पॅराडाईज.
आता जाऊया आपण आतमध्ये.
इथून आता बर्ड्स पॅराडाईजची आपल्याला एंट्री बघूया. इथं मस्त हाय बर्ड्स दिलेत. कारण पोपट दिलेला आहे. तर आता इथे पोपट आहे बसलेला तिकडे वरती बघू शकता. इथे सोनेरी चित्तर आहे, तिथं आपण बघायला जाऊया पुढे. हा बघा पोपट तिथं उभा आहे. सोनेरी तीतर कुठे दिसला नाही. सोनेरी तीतर कुठे दिसला काय? तो नाही, इथे पोपट आहे. सोनेरी तीतर लिहिलेला आहे, पण इथे तर आहे पोपट.
आखाडी पोपट आहे, बघू शकताय बघा.
रस्ता बनवण्यासाठी बघा ते कसे हे करतात.
बसलाय. ए पोपटा इकडे बघ, तुझ्यासाठी आलो आणि तूच बघत नाही इकडे. मस्त बघू शकते इथे कासव देखील किती बसले असे.
खाली पाण्यामध्ये
आणि पाण्यामध्ये पण भरपूर आहे, तुम्हाला दिसत असेल. इकडे सगळे बसले एवढे कासव. आता हे काचेत आहे. त्याचा शेप कसा आहे, कसा बसलाय काय बघा इकडे पाण्याच्या आतमध्ये. हा बघा अजून येतोच आलेला परत इकडे पोहत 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 आला इकडे. कसला पोहतोय. गेलेले नो the difference, पान कासव आणि जमिनीवरील कासव, टर्टल अँड टॉर्टॉइज. आता इथे तुम्हाला जमिनीवरचे कासव दिसतील, तर बघू शकते बघा जमिनीवरचे कासव टॉर्टॉइज इकडे उभे आहे. The difference
नाही नाही, जमिनीवरतीच आहे.
under water भारी वाटतं. आता हे मी फर्स्ट टाइम मध्ये बघतोय, इथे नवीन युनिक काहीतरी केलेलं आहे, तर आपण बघूया जाऊन पुढे. तर बघू शकता इथे काय आहे का, इथं मगर आहे, बघू शकता तुम्ही पाण्यात एकदम भारी. बघू शकता इथे मगर आहे, इथे पाण्याच्या मस्त. आणि इथे मस्त की अंडर वॉटर बनवलेलं आहे, ते एवढा पार्ट बघण्यासाठी केव्ह सारखं बनवलेलं आहे इथे तुम्ही बघू शकता. बघू शकता तुम्ही मगर तेवढी मोठी इथे.
अरे उधर एक कछुआ इधर है
मगरमच्छ ऐसे एक जगह पे रहते.
नहीं हिलता है तो हाथ के
तो बघू शकता कशी दिसते, एकदम अशी वेगळ्या प्रकारची हे आहे मगर आहे. म्हणजे असं तोंड कसं पुढे आहे ते, आणि मगर हलतच नाही.
ये थोड़ा भी नहीं हिल रहा है.
ते नक्की मगर ओरिजिनल आहे की पुतळा आहे, त्याला काही सवलत आहे, कारण हलतच नाही आहे.
खाल्लेली. हा, नकली असेल तिथं बघ, तिचा श्वास चालू आहे बघ.
कारण इकडे पण तशीच आहे कंटिन्युअसली मगर असून हलत नाही, काय नाहीये.
पाणी बघ.
तिथे कसे पोहते ते वरती आता हललेले मगर ती, जसं की आम्ही ते तो वाघ बघण्यासाठी अजून किती गर्दी देखील, एवढी लाईन इथून अशी पूर्ण वाघ बघण्यासाठी अख्खा तिथपर्यंत लाईन आहे. तर आता आम्ही निघालोय. तो वाघ वगैरे बघून झालाय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल थोडाफार क्लिप्स वगैरे, खास ते बघण्यासाठी आलो. आणि आम्ही एक समोरून असा तो वाघ आलेला आणि तो तोंडासमोर असा आला, तेव्हाच पण आम्ही बघितलेला आहे, पण तेव्हा कॅप्चर करायला भेटला नाही. आणि बघू आता जेवढ्या माझ्याकडे क्लिप्स आहेत तेवढे तुम्हाला दिसतीलच, जेवढे मी काढले आहेत ते क्लोजअप वगैरे सगळे ते तुम्हाला मी क्लिप्स दाखवलंच. तर मित्रांनो आता आपल्यासोबत नवीन मेंबर ऍड झालेले आहे, बघू शकता शैला मंचेकर ब्युटी आर्टिस्ट.
प्रतीक नको.
आता हीच मेंबर ऍड होणार होती. आणि आता मी मस्जिदला आहे, मस्जिदला हिचं सामान घ्यायला आलोय, पण हिने पचका केला, आमचं पोपट केलंय, सगळं शॉप वगैरे तर बंद आहे. आणि एवढा CSMT वरनं मस्जिदला चालत घेऊन आले. काय करत होती तर शैला? आता आपण कुठे चाललोय सांगणार आता?
आता आपण मस्जिदवरून इथे आलोय CST.
CST ला परत आलोय, बघू शकता चालत. आता ओमकार गेलेला आहे घरी, आता मी आणि शैला आलेलो आहे जरा आम्ही इथे एक वस्तू घेण्यासाठी. ते शैला घेते वस्तू एक नवीन, ते तुम्हाला दाखवेल की नाही माहित नाही. जर शैला हा बोलली तरच मी तुम्हाला त्या ब्लॉग मध्ये दाखवेल की शैला काय वस्तू घेते ते. आणि जर मला काही पसंत पडलं तर मी तुम्हाला दाखवेलच काय घेतलं नवीन ते, पुढे बघू आपल्याला. आणि आपल्या इथं स्टँड घेतलेलं आहे, रिंग लाईट घेतलेलं आहे मस्तपैकी, बघू शकता. शैला आता फुल मजा, आता मजा फुल आता.
जरासं.
<laughs> आता बघू शकता आम्ही इथं आलेलो आहे बॅग झोन मध्ये, तिथं तुम्हाला बरंच काही बघायला भेटेल.
सॉरी. चार्जिंग वगैरे दिलेले आहे त्यांनी. सब डाल दिया ना इसमें चार्जिंग वगैरह, वो चार्ज ऐसा कैसे कितना.
तर मित्रांनो, फायनली शॉपिंग झालेली आहे. तिथं स्टँड घेतलेला आहे आणि शैलाने रिंगला एवढी मोठी घेतलेली आहे. बघू शकता आता याची ओपनिंग बघू आम्ही घरी गेल्यावर करू, नक्कीच तुम्हाला दाखवेल.
नक्कीच.
आणि शैला आमची एक चांगली उत्कृष्ट मेकअप आर्टिस्ट आहे, तर तुम्ही ऑर्डर वगैरे देऊ शकता हिला.
मेकअप आर्टिस्ट आहे.
आता बघा, तुम्ही बघू शकता म्हणजे याच्यासाठी किती साहित्य वगैरे तिने घेतलेलं पण आहे. जर तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर तुम्हाला मी एक व्हॉट्सअप नंबर देईल खाली, त्या व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि ऑर्डर घेऊ शकता. म्हणजे मेकअप आर्टिस्ट वगैरे आमची शैला आहे, शैला मंचेकर.
हो, नक्कीच. मी तुम्हाला कमी बजेटमध्ये करून देईल.
बोल आता.
कॉस्टली नाही देणार.
हे म्हणते की तुम्हाला डिस्काउंटमध्ये देईल, म्हणजे एक माझ्या थ्रू आलात तर तुम्हाला डिस्काउंटमध्ये चांगलं देईल तुम्हाला करून.
हा. हो हो, बरोबर. प्रतीक आलात ना तुम्ही डिस्काउंट नक्कीच देणार.
आणि तुम्ही नक्की एकदा करून बघा, कारण मी स्वतः बघितलेलं हिचं काम एकदम चांगलं आहे. तर तुम्ही स्वतः बघा, म्हणजे मी केलेलं नाहीये, मी बघितलं म्हणजे मी समोर बघितलं, दुसरं असं करतोय हे गप रे.
पण मला आहे प्रतीकला एकदा करायचं. <laughs> प्रतीकला आपण घरी नक्कीच करू, तेव्हा तुम्ही पाहू शकता.
पण तुम्ही नक्की एकदा करून बघा. आम्ही नाश्ता करून वगैरे निघतो आणि तुम्हाला हा ब्लॉग माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.